नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya Live news. भाजप सरकारच्या विरोधात पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको. दौंड तालुका पाटस पुणे ते सोलापूर राष्ट्रीय महामार्ग मंगळवार दिनांक 15 एप्रिल रोजी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये शेतमालावरील निर्यात बंदी उठवावी, शेतकऱ्यांची कर्जातून मुक्तता, दुधासह सर्व शेतीमालास उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळावा, शेतीपंपांसाठी पूर्ण दाबाने वीज मिळावी, उसाला प्रतिटन 5000 भाव मिळावा, वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करावा अशी प्रमुख मागणी शेतकरी संघटनेचे शिवाजीराव नांदखिळे यांनी दैनिक संध्या प्रतिनिधी संजय सोनवणे यांना माहिती दिली आहे.
पुणे सोलापूर राष्ट्रीय मार्गावरती आपण आंदोलन केले आहे शेतकऱ्यांच्या माध्यमातून, तर काय आपल्या काय मागण्या आहेत बरोबर शेतकऱ्यांच्यावर आणि सरकारकडे काय तुम्ही कारण घालत आहे?
आमचं सरकारकडे एकच मागणं आहे. आम्ही कधी सरकारला कर्जमाफी मागितली नव्हती, पण सरकारने 2014ला अगदी नरेंद्र मोदींनी सांगितलं, माझं सरकार निवडून द्या, पहिल्याच मिटिंगमध्ये सगळ्या देशातलं 7-12 कोरा करतो, ही माझी जिम्मेदारी. अगदी ajit pawar 19ला म्हणलेत, शरद पवार 17ला म्हणलेत, माझ्याकडे व्हिडिओ आहे सगळे. आणि काल आपल्या 24ला जे devendra fadnavis सातबारा कोरा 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 करून लगमत घेतली. पण तुम्ही अरे आश्वासनं देता, तुम्ही संविधानिक पदावर आहे, त्या पदावर बसून असताना तुम्ही खोटं बोलता, म्हणजे ह्या जनतेने विश्वास कोणावर ठेवायचा? आणि म्हणून आत्महत्या वाढलेल्या आहेत. ह्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर एक वेळ सातबारा कोरा करा आणि पुन्हा सातबाऱ्यावर कर्ज व्हायचं नसेल तर सर्व शेतीमालावरील निर्बंध काढून टाका. आज कांद्याचे भाव परदेशात 1200 रुपये किलो आहेत. मी देशाची नावं सांगतो, फिलिपिन्स, रेगस्तान, कझगस्तान, तुर्कस्तान असे सगळे आखाती देशात आज 1200 रुपये किलो कांदा आहे. आणि आम्ही इथं कांद्याच्या बायांना पैसे द्यायला नाहीत, कांद्यावाला आत्महत्या करतोय. अरे काय चाललंय या व्यवस्था? म्हणजे शेतीमालाला भाव जागतिक बाजारात आहेत म्हणून आपले भाव तिकडे माल गेला पाहिजे. पण आपलं सरकार काय करतंय, तिकडून आयात करतंय आणि आयात करत असताना इम्पोर्ट ड्युटी त्याच्यावर शून्य आकारताय. आता कालची चर्चा झाली, त्या डोनाल्ड ट्रम्पने 26% काय लावलं येणाऱ्या मालावरती इम्पोर्ट ड्युटी लावला. थोडक्यात ते काय म्हणतोय ना, तर त्याला इम्पोर्ट ड्युटी म्हणतात आणि तो त्याने लावला. आम्हाला लगेच भ्यागा लागले, बघा त्यांनी 26% लावला, अरे आपण 52% लावा, बघू कुणाची हिंमत आहे आपल्याकडे आणायची ते. म्हणजे दुधाचा भाव तिकडे 600 रुपये किलो आहे. आणि आम्ही मग सांगितलं, डेकेकाळी या राज्याला मुख्यमंत्री निलंगेकर होते, त्यांनी एक सूत्र नेमलेले आहेत, त्या सूत्रानुसार जर दुधाचा दर द्यायचं म्हणलं तर आज 62 रुपये आणि 28 पैसे गायच्या दुधाचा उत्पादन खर्च आहे, त्याच्यावर 15% नफा आहे. म्हणजे 75 रुपये जर गायच्या दुधाला भाव मिळाला तर त्याच्या घरामध्ये बायकोच्या डोक्याला तेल मिळणार आहे. म्हणजे आमच्या लोकांना, शेतकऱ्यांना इतकं अज्ञान आहे, फक्त गावातल्या पुढाऱ्यांनी येऊन सांगायचं, नुसत्या शेती कुठं परवडतं का, जोडधंदा करा. कोणचा जोडधंदा नफ्याचा येऊ?
म्हणजे असे आम्हाला चुकीच्या दिशेने भरकटवलं. आणि मूळ विषय आमचा आहे की 1955ला एसेन्शियल कमोडिटीमध्ये सगळं शेतीमाल टाकला, आवश्यक कायद्यामध्ये टाकून दिला. 91ला खुली व्यवस्था आली, आम्ही म्हणलं आता आम्ही मोकळं झालो, आजाद झालो, कुठे या देशात जाऊ. पण तिथेही पुन्हा आवश्यकच्या कायद्याखाली निर्यात बंदी आहेत आणि आयाती आहेत. म्हणजे आयाती निर्यातीमुळे आत्महत्या आहेत आणि हे सरकारचे दोष आहेत. आणि म्हणून आम्ही सांगतो की यांच्यावरती गुन्हे दाखल करून यांना जेलमध्ये घातले पाहिजे सगळ्यांना. मग आमदार असेल, मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल, उपमुख्यमंत्री असतील, यांच्यावरती जेलमध्ये घातलं पाहिजे. मी पोलिसांना सांगितलं माझी फिर्याद दाखल करून घ्या, पण ती एक बी दाखल करून घ्यायना.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.